नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आता आहे आम्ही जत तालुक्यातील संख या गावी आणि संख या ठिकाणी आपल्यासोबत एक युवा नेते, धडाडीचे नेते आहेत प्रवीण शेठ अवरादी. प्रवीण अवरादी हे शिवसेना शिंदे गट तर याचे जत तालुक्याचे युवा सेनेचे तालुकाध्यक्ष आहेत आणि या भागातले एक प्रभावी नेते आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका समोर येत आहेत आणि या निवडणुकीसाठी अनेक पक्षांनी कंबर कसलेली आहे. तर त्याच्यामध्ये जो भाजपचा मित्रपक्ष आहे महायुतीमधला, तो एक घटक पक्ष म्हणजे शिवसेना हा पक्ष आहे आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जर सांगायचं झालं तर जत तालुक्याला जी विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर झालेली आहे दोन हजार म्हणजे एकवीसशे कोटी रुपयांची, तर ही योजना मंजूर करण्यामध्ये जर कुणाचा महत्त्वाचा सिंहाचा वाटा असेल तर तो एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. त्यामुळं या शिवसेनेच्या पक्षाचा या तालुक्याच्या राजकारणावरती निश्चित प्रभाव आहे आणि विशेषतः पूर्व भागामध्ये संख आणि दरीबडची या दोन गटामध्ये स्वतः प्रवीण शेठ अवरादी यांची मोठी टीम आहे. तर या निवडणुकीमध्ये शिवसेनेची काय नेमकी भूमिका असणार आहे तर हे आता आपण जाणून घेणार आहोत. प्रवीण शेठ, येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही निश्चित काय भूमिका घेणार आहे, म्हणजे कोणकोणत्या मतदारसंघामध्ये तर तुमचं वर्चस्व असू शकतं, तुम्ही मित्रपक्षाकडे मागणार आहे तुमच्या जागा?
प्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. आपण या ठिकाणी आमचे मुलाखत घेण्यासाठी आपण उपलब्ध झालात, आपल्याला धन्यवाद साहेब. आमचे शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शक मार्गदर्शनाखाली आम्ही सांगली जिल्ह्यात तसेच जत तालुक्यात सांगली जिल्ह्यातील आमचे जिल्हाप्रमुख आनंदबापू पवार आणि आमचे युवकांचे आधारस्तंभ माननीय सुहासभाया भाबर यांच्या नेतृत्वात तसेच आमचे जत तालुक्याचे भाग्यविधाते ज्यांनी जत तालुक्याला खरोखर न्याय देण्याचा प्रयत्न करायला केले हे आमचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय विभुते बापू, तसेच युवासेना जिल्हा प्रमुख मिलिंद कदम साहेब आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख तम्मा कुलाळ यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही पुढील वाटचाल नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका आणि तसेच आमच्या जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती या आम्ही पूर्णपणे ताकदीने पूर्णपणे ताकदीने पक्षाच्या विचाराने आणि पक्षाने केलेल्या कामाचे जत तालुक्यामध्ये प्रथमतः माननीय तत्कालीन मुख्यमंत्री माननीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही जत तालुक्यातील विस्तार म्हैसाळ योजनेच्या संदर्भात पाठपुरावा केला आणि साहेबांनी साहेबांसोबत आमचे जत तालुक्यातील माननीय योगेशजी जानकर साहेब यांनी यांच्या नेतृत्वात आम्ही बैठक बैठकीला उपस्थित होतो. बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जतवासियांना जे पंच्याहत्तर वर्ष आम्ही गुलाम म्हणून जगत होतो, आम्ही प सगळ्या अनेक तालुक्यावर, जिल्ह्यावर आणि महाराष्ट्रावर अवलंबून होतो, आम्हाला कामकाजासाठी बाहेर जावं लागत होतं. आमची वेदना आणि इथली वास्तविक पा जे आमचं वातावरण आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांना योगेशजी जानकर साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून हे आमची व्यथा मांडले. मांडल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी जतला मी शंभर टक्के मदत देतो म्हणून सांगितले आणि साहेबांनी दुसऱ्या दिवशी आमच्या समवेत आणि माननीय जानकर साहेबांच्या नेतृत्वात आम्हाला एकवीसशे कोटी दोन हजार एकवीसशे दोन हजार शंभर कोटी एकवीसशे कोटी रुपये तातडीने आम्हाला विस्तारित म्हैसाळ योजनेचे निधी दिला आणि जत तालुक्यामध्ये एक आनंदाचा वातावरण निर्माण झाला. तसेच माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या जतमध्ये सगळ्यात जास्त आमच्या जतवर अन्याय झाला होता. लोकांना पिण्याच्या पाण्यापासून लोक फारच दूर गेलेले होते, टँकरने भागासाठी वनवन भटकावं लागत होतं. त्यासाठी माननीय न्यायाच्या आधारे विजेचे वीज बिल माफ असू दे, एक रुपयामध्ये पीक विमा योजना असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, अशा आमच्या तालुक्यातील भरपूर लोकांनी याचा लाभ घेतला, सर्व जनतेने लाभ घेतला आणि हे आमच्या हृदयामध्ये जत तालुक्यातल्या जनतेमध्ये कॉमन मॅन मुख्यमंत्री म्हणून एक प्रतिमा निर्माण झाली. तसेच महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. तसे आमच्याही सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये आमच्या जतवासियांना मुख्यमंत्री माननीय तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या विषयी एक सहानुभूती निर्माण झाली. पण काही वाटाघाटीमध्ये आम्हाला शिवसेनेला जागा मिळाली नाही जतची, पण महायुतीची आम्ही त्या केलेल्या कामावर पोचपावतीवर भक्कमपणे आमचा महायुतीचा आमदार इथे निवडून आले. आणि येणाऱ्या काळात आम्हाला पक्षाचे एक सूचना आहे, आपल्याला पक्षाने जे आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही पुढे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत हे सर्व नगर परिषद हे लढवणार आहोत. मुख्य आता येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्ही दरीबडची संख सहित मुचंडी आणि जाडबाबला, उमदी तसेच सेगाव बनाळी आमच्या प्रभावी असलेल्या सर्व
भाजपच्या महायुतीचा एक घटक पक्ष आहे. जत तालुक्यातलं जर बघितलं तर भाजपचा मोठा प्रभाव या तालुक्याच्या राजकारणामध्ये आहे. आणि एकंदरीत आता जर जिल्हा परिषद पंचायत समितीचं जर वातावरण बघितलं तर किती जागा मित्रपक्षाला सोडतील असं पण एक संभ्रमाचं वातावरण आहे. तर समजा एखाद्या वेळी समजा काही जागा तुमची जिथं मागणी आहे अशा जागा सोडल्या नाहीत तर नेमकी काय भूमिका असेल शिवसेनेची?
जे आमची त्यावेळेस आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार, बैठकीत आमच्या जे आता इच्छुक आहेत इच्छुकांची बैठक घेणार, आमच्या पक्ष नेतृत्वाला कळणार ही आमची मागणी आहे. जे पक्ष नेतृत्व आम्हाला आदेश देईल तो आदेश अंतिम राहील. आजपर्यंत बाळासाहेबपासून आणि आज शिंदे साहेबापर्यंत जो पक्षाचा आदर्श असेल तो आम्ही शिवसैनिकांना शिवसैनिकांना बंधनकारक असेल आणि पक्ष आम्हाला संधी देणार ही आम्हाला अति आत्मविश्वास आहे. त्यासाठी आम्हाला खरोखर मैदानात आम्ही भगवा घेऊन पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषद जाऊ ही आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
समजा आपण असं समजून चालूया की भाजपनं आपल्यासाठी काही जागा सोडल्या नाहीत, तर किती मतदारसंघात तुम्ही स्वबळावर लढू शकता?
आम्ही कमीत कमी पाच मतदारसंघावर आम्ही सोळा बळावर लढू शकतो.
बरं. मग संख आणि दरीबडचीत काय तुमची भूमिका असेल?
संख आणि दरीबडची हे आमचे हक्काचे आणि आमचे इथं जे योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून जे ग्रामपंचायत निवडणूक झाली त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात योगेश योगेशभाई जानकरांच्या नेतृत्वात या दोन मतदारसंघामध्ये आमचे चौदा दोन्ही मतदारसंघामध्ये मिळून चौदा आमचे सरपंच आणि तीन उपसरपंच निवडून आले होते. त्यामुळे आम्हाला शिवसेनेचा हे बालेकिल्ला आहे. आमच्या जत तालुक्यामधले संख आणि दरीबडचे बालेकिल्ला आहे शिवसेनेचा. त्यामुळे आम्हाला यामध्ये हे दोन जागा शंभर टक्के हवे.
तर हे होते आपल्यासोबत शिवसेनेचे जत तालुक्याचे युवा अध्यक्ष प्रवीण शेठ अवरादी आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची भूमिका काय असेल तर ते आता आपण पाहिलेलं आहे. तर त्यांना पुढच्या निवडणुकीसाठी जय भारत न्यूजच्या वतीनं शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.